नमस्कार. आजचा व्हिडिओ कोणती लक्षणे मधुमेह होण्याची पूर्वसूचना देतात, कोणती लक्षणे मधुमेह होण्याची तुम्हाला पूर्वसूचना देतात, ह्या संदर्भातली मी आज माहिती आपल्याला सांगणार आहे. मी आहे डॉक्टर राजोपाध्याय, आपण पाहतात SHAKALYA KATTA. आता ह्याच्यामध्ये जी लक्षणं तुम्हाला दिसतात ती लक्षणं समजावून घेण्याच्या आधी मधुमेह म्हणजे नक्की काय आहे, मधुमेह होतो म्हणजे नक्की काय होतं, तर त्या संदर्भात एक स्लाइड तुम्हाला स्क्रीनवर एक दिसेल. आता ह्या स्लाइडमध्ये दोन अशा पिवळ्या पेशी दाखवलेल्या आहेत आणि त्या पेशींमध्ये एका बाजूला निळा हिरवा असा एक हे दाखवलेला आहे, मार्क आहे, म्हणजे एक इन्सुलिन म्हणून त्याला गणले गेलेलं आहे, आणि दुसऱ्या बाजूला लाल गोल आहेत ते म्हणजे ग्लुकोज मॉलिक्यूल आहेत. <clears throat> आणि त्याच्यानंतर दुसरं एक चित्र तिथे दिसते लागूनच, म्हणजे डाव्या बाजूला मी आता जे सांगितलं ते, आणि तुमच्या उजव्या बाजूला जे चित्र दिसते त्याच्यामध्ये ते लाल आतमध्ये जात आहेत कण, म्हणजे ते ग्लुकोज आतमध्ये जात आहे, आणि जो नॉब वरती इन्सुलिनचं दाखवलेला आहे तो तिथं चिटकलेला आहे आणि त्यामुळं ते ग्लुकोज मॉलिक्यूल आतमध्ये जात आहेत, असं चित्र तुम्हाला <clears throat> दाखवलेलं आहे. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा आहे की जर का तुमच्या रक्तामध्ये इन्सुलिन असेल तरच ते ग्लुकोज तुमचं जे आहे ते आतल्या रक्तातल्या पेशीमध्ये जातं. आता ज्या वेळेला ग्लुकोज तुमचं किंवा रक्त शर्करा ज्याला म्हणू आपण, ही रक्त शर्करा पेशीच्या बाहेर राहिली, पेशीच्या बाहेर राहिली, पेशीमध्ये गेली नाही, तर काय होणार आहे? रक्त शर्करा वाढणार आहे, म्हणजे blood sugar वाढली असं आपण त्याला म्हणतो. आता हे काम कोण करतं? blood sugar जी आहे रक्तामधली, म्हणजे रक्तामध्ये पेशी आहेत, अनेक प्रकारच्या पेशी आहेत. आता ह्या ज्या पेशी आहेत ह्या पेशींना ऊर्जा कुठनं मिळणार आहे? तर ह्या ग्लुकोजमधनं मिळणार आहे. पण ग्लुकोज त्या पेशीच्या आतच जात नसेल तर ऊर्जा मिळेल का? नाही मिळणार. मग हे इन्सुलिन जे काम करतं ते काम करतं की ग्लुकोज आतमध्ये घालणं, रक्त शर्करा आतमध्ये घालणं, म्हणजे मग पेशीच्या आतमध्ये सोडणं, म्हणजे तुम्हाला ऊर्जा मिळते. हे बेसिक लक्षात घ्या. हे कार्य आपल्या शरीरामध्ये सतत घडत असतं आणि हे जे घडतंय कार्य, हे कार्य कुठेतरी जर थांबलं तर काय होणार आहे? रक्तातली साखर वाढलेली दर्शवणार आहे. मग हे थांबतं म्हणजे काय होतं? एकतर इन्सुलिन तिथं नाही पाहिजे, म्हणजे इन्सुलिनचं प्रमाण कमी असलं पाहिजे, किंवा इन्सुलिन आहे पण तरी सुद्धा ग्लुकोज मॉलिक्युल आत जात नाहीये. तसे दोन शक्यता आहेत. म्हणजे इन्सुलिनचं प्रमाण आहे का? आहे. रक्तामध्ये इन्सुलिन आहे का? आहे. मग ग्लुकोज आत जात नाहीये. तर ही जी कंडिशन येते ना, ज्या वेळेला इन्सुलिनमुळं जे ग्लुकोज रक्त शर्करा पेशींच्या, रक्तपेशींच्या आतमध्ये जाते आणि मग त्याचं ज्वलन होतं त्या रक्तशर्करेचं आणि मग त्याच्यातनं ऊर्जा निर्माण होते, ती प्रक्रिया एकतर इन्सुलिन कमी असण्यामुळं किंवा इन्सुलिन आहे पण रक्तशर्करा आत जात नसल्यामुळं घडणार आहे. मग आता अशी जी कंडिशन येते की इन्सुलिन तुमचं शरीरामध्ये आहे, रक्तामध्ये आहे, पण ग्लुकोजचं कन्व्हर्शन ऊर्जेमध्ये होत नाही पेशींकडनं, ह्या कंडिशनला hyperinsulinemia असं म्हणतात. हीच कंडिशन जी आहे ही प्री डायबेटिक म्हणून गणली जाते. आता त्याच्यानंतर नॉर्मल सिक्रिशन्स काय आहेत इन्सुलिनची? इन्सुलिनचं नॉर्मल सिक्रेशन जे आहे, म्हणजे जर फास्टिंग स्टेजला तुम्ही रक्तामधले इन्सुलिन जर तपासलं तर ते 25 पर्यंत असतं आणि तुमच्या जेवणानंतर, म्हणजे जेवण झालं की एका अर्ध्या तासामध्ये त्याचं प्रमाण साधारणपणे 200 ते 230 कडे जात असतं इन्सुलिनचं. आणि त्याच्यानंतरच्या पुढच्या तासामध्ये ते प्रमाण हे म्हणजे एक तासामध्ये हे प्रमाण 270 पर्यंत, 280 पर्यंत जातं. आणि त्याच्या पुढच्या 2 तास पूर्ण झाल्यानंतर, 2 तास पूर्ण झाल्यानंतर 130 वर येतं. आणि ज्या वेळेला 3 तास अन्न खाऊन पूर्ण होतात त्यावेळेला ते परत 25च्या आतमध्ये यायला लागतं.
ही जी प्रक्रिया शरीरामध्ये घडत असते ही नॉर्मल प्रक्रिया आहे. पण ज्या वेळेला असं घडतं की ते इन्सुलिनचं प्रमाण कमी येतच नाहीये, 3 तासानं जे कमी यायला पाहिजे ते येत नाहीये, ते किती येते तर 100, 200, 300 इथपर्यंत सुद्धा जाते 3 तासानंतर. म्हणजे समजा एखाद्याचं जेवल्यानंतर 4 तासानं जर तुम्ही शुगर इन्सुलिन लेवल बघितल्या तर त्या किती यायला पाहिजेत, 25च्या आत यायला पाहिजेत. म्हणजे तुम्ही एकदा जेवण केल्यानंतर 4 तास काही खाल्लेलं नाहीये, 4 तास काही खाल्लेलं नाही तरी सुद्धा इन्सुलिन लेवल तुमच्या वाढल्यात. पण व्हेरॅज तुमची blood sugar लेवल सुद्धा त्याच प्रमाणात जास्त आहे, म्हणजे जी 140च्या आत पाहिजे किमान 3 तासानंतर ती 140च्या आत पाहिजे, ती किती जाते, 140च्या पुढे जाते. म्हणजे तुमची रक्तातली साखर सुद्धा वाढलेली आहे आणि तुमचं रक्तातले इन्सुलिन सुद्धा वाढलेलं आहे. ह्या स्टेजला hyperinsulinemia असं म्हणतात. म्हणजे ही डायबिटीसची प्री डायबेटिक स्टेज ज्याला म्हणतो. म्हणजे आता डायबेटिक कुणाला म्हणायचं, प्री डायबेटिक कुणाला म्हणायचं आणि नुसतं नॉन डायबेटिक कुणाला म्हणायचं, ह्याच्या संदर्भात एक स्क्रीनवर तुम्हाला एक फोटो येईल, तो बघा, ह्याच्यातनं तुमची सगळी संकल्पना क्लिअर होईल. आता ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, हे एक लाईन दाखवलेली आहे, ती पहिली आहे, ती ग्रीन आहे खाली सगळ्यात. त्या ग्रीनमध्ये काय म्हटलेलं आहे, ही शुगर लेवल बिलो तुमची 140 किंवा फास्टिंग असेल तर 100च्या खाली जर असेल तर तुमचं नॉर्मल आहे. प्री डायबेटिक म्हणजे काय, मॅक्झिमम 200 पर्यंत तुमची जर शुगर असेल, blood sugar, तर प्री डायबेटिक. आणि 200च्या वर तुमची ज्या वेळेला शुगर राहते जेवणानंतरची, त्यावेळेला तुम्हाला डायबिटीस आहे हे कन्फर्म झालेलं आहे. 200च्या वर राहते त्यावेळेला. ज्या वेळेला तुम्हाला प्री डायबेटिक स्टेज असती त्यावेळेला आपण इम्पेअर्ड फंक्शन चाललेलं आहे, म्हणजे शरीरांतर्गत कार्य व्यवस्थित नाही चाललेलं इथपर्यंत आपण म्हणू शकतो. पण ही प्री डायबेटिक स्टेज जी असते, ही प्री डायबेटिक स्टेज ही अलार्मिंग स्टेज असते आणि ह्यामध्ये काही लक्षणं तुम्हाला दिसायला लागतात. ती कोणकोणती लक्षणं आहेत हे मी तुम्हाला आज स्पष्टपणे समजावून सांगतो. पहिलं लक्षण त्यातलं आहे म्हणजे काखा ज्या असतात आपल्या काखेमध्ये काळपटपणा जास्त प्रमाणात निर्माण होणं, हे पहिलं लक्षण आहे. त्याच्यानंतर दुसरं लक्षण जे सांगितलेलं आहे की स्किनवर टॅग्स निर्माण होणं किंवा ॲक्ने म्हणजे तारुण्य पिटिका म्हणजे तारुण्य पिटिका हे स्वभावतः तरुण मुलांमध्ये दिसतात, पण 40च्या वयामध्ये, 35च्या वयामध्ये एखाद्याला जर तारुण्य पिटिका आल्या, ॲक्ने डेव्हलप झाले, तर ते सुद्धा काही ना काहीतरी प्री डायबेटिक लक्षण आहे, मधुमेहाची पूर्वसूचना देणारं लक्षण आहे, हे आपण नाकारता येत नाही. त्यानंतर व्हिजनरी बदल व्हायला लागतात, म्हणजे तुम्हाला दिसायचं कमी व्हायला लागतं, चष्म्याचा नंबर लागतो, दिसण्याच्या प्रमाणामध्ये फरक पडायला लागतो, हे सुद्धा एक अलार्मिंग कारण आहे. त्यानंतर सारखं सारखं गोड खावंसं वाटतं, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये साखर जास्त आहे पण तरी सुद्धा तुम्हाला ऊर्जा मिळत नाहीये. का? तर साखर ही त्या सेलमध्ये, म्हणजे जिथं साखरेनं जायला पाहिजे आणि जिथनं ऊर्जा निर्माण व्हायला पाहिजे तिथं ती जात नाहीये. इन्सुलिन आहे, सगळं आहे, पण तरी सुद्धा ती ऊर्जा त्या सेलला मिळत नाहीये. ही ज्यावेळेला कंडिशन येते त्यावेळेला मनुष्य सारखं गोड खात असतो आणि तो गोड खायचा प्रयत्न करत असतो. गोड त्याला घेतलं की थोडंसं बरं वाटतं की परत तो 1-2 तासानं म्हणतो काहीतरी गोड द्या. असं ज्या वेळेला होत असतं त्यावेळेला ते एक लक्षण आहे की ही तुम्हाला प्री डायबेटिक स्टेज निर्माण झालेली आहे. त्यानंतरचं लक्षण येतं ते म्हणजे भयंकर भूक लागते, प्रचंड खावंसं वाटतं. म्हणजे जसं गोड खायचं तुम्हाला आहे तशीच तुमची भूकही वाढते. म्हणजे गोडच खायला पाहिजे असं काही नाही, पण प्रचंड भूक लागायला लागते. त्यानंतरचं लक्षण आहे म्हणजे कॉन्सन्ट्रेशनच तुमचं होत नाही, तुम्हाला कशामध्ये लक्षच लागत नाही, तुम्ही थोडंसं कन्फ्यूज झाल्यासारखं होता, विसरल्यासारखं होतं. अशी ज्यावेळेला कंडिशन येते त्यावेळेला सुद्धा हे एक लक्षण तुम्हाला मधुमेहाबद्दलची पूर्वसूचना देणारं ठरतं. त्यानंतर वजन वाढायला लागतं, म्हणजे तुम्ही खाताय पिताय पण त्या प्रमाणामध्ये वजन फारच वाढतंय, अशी कंडिशन जर असेल तरी सुद्धा ते प्री डायबेटिक लक्षण आहे. आता व्हेरेज ज्या लोकांना परफेक्ट डायबिटीज झालेला आहे त्यांच्यामध्ये काय लक्षण दिसतं तर वजन कमी व्हायला लागतं. म्हणजे ज्यांची शुगर सतत 200च्या पुढे जाते आणि त्यांच्या केसमध्ये वजन हे कमी व्हायला लागतं, पण प्री डायबेटिक स्टेजमध्ये वजन हे वाढायला लागतं.
त्यानंतर सतत लो फिलिंग वाटायला लागतं की बाबा तुम्हाला काही ना काहीतरी असं कशात इच्छा नाही आहे, मूड नाही आहे, नैराश्य आलेलं आहे, अशा पद्धतीचं तुमचं वर्तन ज्या वेळेला होत असतं त्यावेळेला एक शक्यता ही नाकारता येत नाही. आणि काहीही न करण्याची इच्छा होते की बाबा काहीतरी उमेद आहे, काहीतरी करावं, झडझडून काहीतरी करावं, असं काही वाटतच नाही. अशी ज्यावेळेला कंडिशन येते त्यावेळेला ते एक लक्षण तुमचं असू शकतं. सतत आळस, काही ना काहीतरी नकोच, काहीच करायला नको, आळस वाटणे, पडून राहावं असं वाटणे, काही बोलू नये, काही करू नये असं वाटणे, असं सुद्धा इच्छा होते. हे सुद्धा मधुमेहाचं पूर्वसूचना तुम्हाला देऊ शकतं. त्यानंतर हार्मोनल इम्बॅलन्स व्हायला लागतो. म्हणजे बऱ्याच वेळेला आपण बघतो की आता ह्या नवीन लेडीज मुलींमध्ये साधारणपणे टीनेजर्स जे असतात, 20 ते साधारण 30च्या दरम्यानच्या मुली आहेत, ह्यांच्यामध्ये त्यांच्यात ओबेसिटी वाढायला लागते, त्यांच्या पाळीच्या तक्रारी यायला लागतात, त्यांच्यामध्ये PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज ज्याला म्हणतो आपण, ती लक्षणं त्यांच्यामध्ये दिसायला लागतात, इरेग्युलर मेन्सेस यायला लागतात. हे सुद्धा एक मधुमेहाचं पूर्वसूचक लक्षण आहे. म्हणजे त्यांना काय काय बदल केले पाहिजेत त्यांनी ते लक्षात येईल. मी आत्ता फक्त हे सांगतोय तुम्हाला की मधुमेह तुम्हाला होण्याची शक्यता कशावरनं ओळखायची, तर ह्या लक्षणांवरनं ओळखायची आहे. म्हणजे ही लक्षणं असतील तर तुम्हाला परफेक्ट मधुमेह असेल असंही नाहीये, पण हा लक्षण समूह अलार्मिंग आहे, हा तुम्हाला खुणवतोय की बाबा तुम्हाला सावध होणं आवश्यक आहे. त्यानंतर फ्रिक्वेंटली युरिनेशनला जायला लागतं, बाबा काही ना काहीतरी सारखं लघवीला आल्यासारखं वाटतं की 1 तास 2 तास झाले तुम्हाला युरिनला जायला लागतं, तास 2 तास झाले युरिनला, पण पाणी तुम्ही कमी पिताय पण युरिन मात्र होते, असं एक लक्षण व्हायला लागतं. आणि तुमच्या रक्ताची तपासणी केली, तुम्ही लिपिड प्रोफाईल जर केलं तर त्या लिपिड प्रोफाईलमध्ये तुम्हाला हाय ट्रायग्लिसराइड्स सापडतात. हे तुमचं लक्षण जे आहे हे तुमचं hyperinsulinemia किंवा मधुमेहाची पूर्व लक्षण ज्याला म्हणू आपण, अशा पद्धतीमध्ये गणलं जातं. आता काही केसेसमध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स पण निर्माण होतो. इन्सुलिन आहे, ग्लुकोज आहे, पण ते रक्तातल्या पेशींमध्ये जात नाही. म्हणजे इन्सुलिन त्याचं काम करत नाही, ग्लुकोज त्याचं काम करत नाही. अशी ज्यावेळेला कंडिशन निर्माण होती तो hyperinsulinemia असं म्हणतात त्याला. आणि असा अनेक दिवस राहतो, हा क्रॉनिक असतो.
आणि लोक काय करतात, रक्तातली फक्त साखर तपासतात आणि त्यांना वाटतं मला काही नाही, माझी साखर नॉर्मल आहे, मला काय डायबिटीस नाही, मी भरपूर गोड खाणार. असं नाहीये. तर ह्या केसमध्ये डायबेटॉलॉजिस्टने तुम्हाला हे सांगणं डायबेटॉलॉजिस्टचं कामच आहे की तुम्ही इन्सुलिन लेवल पण करा. आणि त्याच्यामध्ये एक टेस्ट आहे, glucose tolerance test, GTT test म्हणतात त्याला, ती सुद्धा केली तर तुम्हाला बऱ्याच अंशी त्याच्यामध्ये आपल्याला ह्याचं उत्तर सापडू शकतं. किंवा सरळ सरळ तुम्ही फास्टिंगची इन्सुलिन केलं, तुम्ही जेवण केलं, जेवण केल्यानंतर एक तासाभराने इन्सुलिन केलं आणि त्याच्यानंतर तुम्ही 3 तासानं डायरेक्ट इन्सुलिन केलं तरी चालण्यासारखं आहे. फास्टिंग इन्सुलिन करा, तासाभराने इन्सुलिन करा आणि 3 तासानंतर 3.5 तासानंतर अगदी इन्सुलिनची लेवल तुमची बघा. म्हणजे जर तिथे तुमचं सिरम इन्सुलिन आणि ब्लड ग्लुकोज ह्या दोन्ही, आता एक ग्राफ आहे, हा ग्राफ सुद्धा तुम्ही बघून घ्या की ज्या वेळेला इन्सुलिन लेवल वाढतात त्यावेळेला ब्लड मधल्या लेवल्स कशा शुगरचे हे होतात, हा एक ग्राफ स्क्रीनवर येईल, तो बघा. आता याच्यामध्ये बघताय तुम्ही की इन्सुलिन लेवल वरती गेलेले आहेत, व्हेअरॅज शुगर लेवल जे आहेत त्या थोड्याशा वरती गेलेत. म्हणजे ज्या वेळेला इन्सुलिन हे नॉर्मल स्ट्रक्चर आहे बरं का, पण ॲबनॉर्मल लोकांमध्ये काय होतं की ज्याचा उपयोग म्हणजे इन्सुलिनच्या लेवलही वाढतात आणि शुगरच्या लेवलही वाढतात. म्हणजे जर इन्सुलिनची लेवल वाढली तर शुगरची लेवल ऑप्टिमम ह्याच्याकडे यायला पाहिजे. म्हणजे किती वाढली पाहिजे ती साधारणपणे? आता समजा फास्टिंगची तुमची 100 आहे आणि तुम्ही जेवण केलं तर तुमची की मॅक्झिमम किती जायला पाहिजे? 160, 140, 150, 160 पर्यंत जायला पाहिजे. पण इन्सुलिनचे लेवल किती असतात त्यावेळेला? 250, 275 इथपर्यंत सुद्धा जातात. मग एक तासाभरानं तुम्ही जर इन्सुलिनचे लेवल ह्या फास्ट वाढतात आणि फास्ट कमी पण येतात, म्हणजे 3-3.5 तासानंतर ते इन्सुलिन लेवल तुमच्या डाऊन होतं. पण काही वेळेला असं होतं त्या इन्सुलिन लेवल डाऊन येत नाहीत, तशाच राहतात आणि शुगर सुद्धा रक्तातली तशीच राहते. मग ही perfect case of insulin resistance किंवा hyperinsulinemia असं आपण त्याला म्हणू शकतो. आणि ह्याच्यामधनंच मधुमेहाची पूर्वलक्षणं तुम्हाला दिसायला लागतात. त्यामुळं ज्यांचे शुगर लेवल तुम्ही नुसत्या तपासून उपयोग नाही, तर ह्या गोष्टीचा सुद्धा स्टडी तुम्हाला करणं आवश्यक आहे. जरूर तुम्ही तुमच्या मधुमेह तज्ज्ञ कोण असेल, तुम्ही त्यांच्याकडे दाखवत असाल किंवा तुमचा फिजिशियन असेल त्याला ही बाब उघडकीस आणून विचारू शकता आणि त्यातनं तुमचं निदान पक्क करून घेऊ शकता. जर का ही लक्षणं तुम्हाला सगळीच्या सगळी दिसत असतील किंवा मॅक्झिमम लक्षणं दिसत असतील तर कुठंतरी तुम्हाला मधुमेहाची होण्याची किंवा मधुमेह होण्याची शक्यता हे एक पूर्वसूचना म्हणून तुम्हाला त्याला घ्यायला हरकत नाही आणि त्या संदर्भात तुमच्या फिजिशियनला किंवा तुमच्या डॉक्टरच्या संपर्कात येऊन तुम्ही त्याला स्पष्टपणे विचारून ह्या गोष्टीची शहानिशा करून घेणं अतिशय आवश्यक आहे. जर काही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही अनेकांना ही माहिती तुम्ही शेअर करा. SHAKALYA KATTA हा जर चॅनल आत्तापर्यंत तुम्ही माझा सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका.